माझ्या कवितेचं शीर्षक आहे भाषेची महती. माझ्या मराठी भाषेचा अभिमान मला किती, गुणगान गाऊ सारे अशी तिची हो महती. माझ्या मराठी भाषेचा किती वर्णावा गोडवा, मनामनात जागवी आनंदाचा शिडकावा. माझ्या मराठी भाषेचा साज असे अलबेला, अशी शब्दांची किमया माझ्या माय मराठीला. माझ्या मराठी भाषेचा आहे ऐट बघा भारी, त्रिखंडात सदा गाजे अशी बोली बघा न्यारी. माझ्या मराठी भाषेचा डौल असे खूप न्यारा, गोड अमृतापेक्षाही अलंकार आम्हा प्यारा. नका बाळगू हो लाज, नका करू अपमान, माझी मराठी ही भाषा असे अमृताचे पान. धन्यवाद.